तर अशा पद्धतीने आज इथे मी गव्हाचे गव्हाचं पीठ आणि मुगाची डाळ वापरून छानपैकी असे लाडू तयार करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, याच्यामध्ये साखरेचा वापर अजिबातही केलेला नाहीये. थंडीसाठी अतिशय उपयुक्त आहेत, लहान मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता, अतिशय पौष्टिक आहेत आणि भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर हे लाडू गव्हाचे पीठ आणि मुगाच्या डाळीचे हे लाडू कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता बाहेर मस्त थंडी पडलेली आहे, तर या थंडीमध्ये नवनवीन पौष्टिक पदार्थ घरोघरी होत असतात. तर त्यातलाच आज एक पौष्टिक पदार्थ आपण करणार आहोत. आज आपण करणार आहोत गव्हाचे गव्हाचं पीठ आणि मुगाची डाळ वापरून त्याचे आपण आज लाडू तयार करणार आहोत. तर हे लाडू आपण गुळापासून करणार आहोत, साखरेचा वापर करणार नाही आहोत. त्याच्यामुळे थंडीमध्ये गूळ हा उष्ण प्रकृतीचा असतो, त्याच्यामुळे शरीरासाठी अतिशय पौष्टिक देखील आहे. लहान मुलांना सुद्धा हे लाडू तुम्ही देऊ शकता. तर चला आता सुरुवात करूयात, लागणारं साहित्य बघून घेऊयात. तर गव्हाच्या पिठाचे आणि मुगाच्या डाळीचे लाडू तयार करण्यासाठी लागणारं साहित्य आहे, एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर पाव वाटी मुगाची डाळ, मुगाची डाळ आधी भाजून त्याचा रवा तयार करून घेतलेला आहे, म्हणजे मिक्सरला अशी भरड तयार करून घेतलेली आहे. खूप जाडही नाही आणि खूपही फाईनही दळलेली नाहीये. तर ही पाव वाटी मुगाच्या डाळीचा रवा आहे. त्याच्यानंतर आहे आपल्याला पाव वाटी बेसन. त्याच्यानंतर एक ते सव्वा वाटी आपल्याला गूळ लागणार आहे. गूळ हा तुमच्या आवडीप्रमाणे आहे, तुम्हाला खूप गोड आवडत असेल तर सव्वा वाटी घाला, कमी गोड आवडत असेल तर एक वाटी घातला तरी सुद्धा सफिशियंट आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी सुकं खिसलेलं खोबरं लागणार आहे, सुका मेव्याचे काप, काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे, वेलची पूड लागणार आहे, जायफळ लागणार आहे आणि आपल्याला साजूक तूप लागणार आहे. तर एक्झॅक्टली सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगेल की मला साजूक तूप किती लागलेलं आहे. तर आता सुरुवात करूयात. आता गॅसवरती एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे मी. आता यामध्ये हे जे आधी सुकं खिसलेलं खोबरं आहे हे घालून घेऊयात आणि छानपैकी सोनेरी रंगावरती हे खोबरं आपण भाजून घेऊयात. तर हे बघा, छानपैकी सोनेरी रंगावरती बदामी रंगावर हे खोबरं भाजून झाले. हे आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. मस्त सुगंध येतो खोबरं भाजल्याचा. आता सेम कढईमध्ये आता यामध्ये मी घालतीये एक छोटा चमचा साधूक साजूक तूप.
तूप मेल्ट झालं की यामध्ये काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे घालतीये. हे छानपैकी आधी आपण फ्राय करून घेऊयात. थोडासा ह्याचा कलर बदलवायचा आहे, खूप करपवायचे नाहीयेत, जस्ट कलर थोडासा चेंज झाला पाहिजे. तर हे बघा, ह्याचा आता कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे काढून घेऊयात आपण ह्याच प्लेटवरती. हे बघा, आता त्याच कढईमध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घालतीये. हे गव्हाचं पीठ थोडंसं ना साधारण तीन ते चार सेकंद ना असं कोरडंच थोडंसं असं भाजून घ्यायचं आणि नंतर मग ह्याच्यामध्ये आपण दुसरी पिठं घालून घेऊयात. आता हे तीन ते चार सेकंद असं भाजून झालं की आता यामध्ये घालतीये मी पाव वाटी बेसनाचं पीठ आणि पाव वाटीच मुगाच्या डाळीचं पीठ. हे छान मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं सुकंच हे आपल्याला एक ते दोन मिनिटं असं थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे थोडासा त्याच्यामधला कच्चा स्मेल निघून गेला पाहिजे. आता हे एक ते दोन मिनिटं असं छानपैकी भाजून झालं की आता यामध्ये थोडं थोडं आपल्याला तूप घालायचं आहे. आता सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगते की मला एक्झॅक्टली किती तूप लागलेलं आहे. साधारण आता तीन चमचे तूप घालून घेतलेलं आहे मी. हे आता मिक्स करून घेऊयात आधी आणि असंच तूप घालत घालत आता हे आपल्याला हे सर्व मिश्रण मंद आचेवरती छानपैकी खरपूस भाजून घ्यायचं आहे, कलर चेंज होईपर्यंत आणि ह्याच्यातून एक छान सुगंध येईपर्यंत हे मिश्रण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. पण मंद आचेवरच भाजायचं, गॅस किंवा आच कुठेही मोठे करायची नाही. जर आच तुम्ही मोठी केली तर मग हे मिश्रण खाली लागून करपू शकतं, म्हणून मंद आचेवरच आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, साधारण पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. छानपैकी आता तूप ॲब्झॉर्ब व्हायला सुरुवात झालेली आहे आणि खमंग सुवास येतो या पिठांमधून आणि छानपैकी ब्राउनिश रंगावरती हे पीठ छान भाजत आलेलं आहे. आता बघू शकाल इथे तुम्ही, मस्त मस्त खमंग सुवास येतोय. एक साधारण अजून एक दोन मिनिटं लागतील.
तर हे बघा, हे पीठ छानपैकी आता भाजून झालेलं आहे. साधारण मला अर्धी वाटी तूप लागलेलं आहे. एवढीच कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे या पिठाची. बघू शकाल इथे तुम्ही, खूपही तूप घालायचं नाही, नाहीतर मग लाडू वळले जात नाहीत किंवा मग लाडू म्हणजे असे रेल्ल्यासारखे होतात, म्हणून एवढंच तूप घालायचं आहे. आता रवाळच असंच आपल्याला भाजून घ्यायचंय आणि आता हे भाजून झालंय, हे एका आपण ताटलीमध्ये काढून घेऊयात. हे एका थाळ्यावरती आता मी काढून घेतेय, हे बघा. आणि यामध्येच आता हे जे आपण खोबरं भाजून घेतलंय हे चुरून घेऊन आता हे मी या पिठामध्ये घालून घेणार आहे आणि हे ड्रायफ्रूट्स सुद्धा आपण ह्या पिठामध्ये आता काढून घेऊयात. तर हे बघा, सुकामेवा देखील आणि हे जे आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे हे खि-, बारीक करून किंवा चुरून ह्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. हे बघा, मस्त मस्त भाजलं गेलंय पीठ आपलं. आणि आता सेम कढईमध्ये इथे एक चमचाभर तूप मी गरम व्हायला ठेवतीये. जास्ती तूप घालायचं नाही, एकच चमचा पुरेसं होतं. आणि यामध्येच आता घालून घेतेय मी साधारण एक वाटी गूळ. हे बारीक चिरलेला गूळ आहे आणि गूळ आपल्याला फक्त ह्याच्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे, ह्याचा पाक वगैरे करण्याची गरज नाहीये, फक्त विरघळवून घ्यायचा आहे गूळ आपल्याला. पटकन विरघळला जातो आणि तुपामुळे या गुळाला एक छान चकाकी देखील येते, म्हणून मी तूप घातलेलं आहे. तर आता गूळ संपूर्णपणे विरघळवून घेऊयात आपण ह्याच्यामध्ये. तर हे बघा, गूळ छानपैकी विरघळायला सुरुवात झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. तर आता गूळ संपूर्णपणे विरघळलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता हा गूळ गरम गरम असतानाच आपल्याला ह्या ज्या, अ, पिठाचं जे मिश्रण आहे यामध्ये लगोलग घालून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मस्त. हे बघा, अशा पद्धतीने. आता यामध्येच घालतीये मी वेलची पूड आणि जायफळाची पूड देखील. हे मिक्स करून घेऊयात आधी.
हे बघा अशा पद्धतीने. आणि आता यामध्ये वेलची पूड आणि जायफळ घालतीये. हो. यामध्ये आता साधारण अर्धा चमचा वेलची पूड घालतीये आणि जायफळ असं किसणीने किसून घालतीये, म्हणजे त्याची चव छान उतरते. जायफळाची पूड वापरायची नाही, असंच किसून घालायचं म्हणजे स्वाद छान उतरतो. साधारण पाव चमचा. हे देखील छानपैकी आता मिक्स करून घेऊयात आपण. आणि हे मिश्रण गरम गरमच असताना ना, म्हणजे थोडंसं कोमटसर असतानाच ह्याचे आपल्याला लगेच लाडू वळून घ्यायचे आहेत. नाहीतर मग तुम्ही खूप जर हे मिश्रण थंडगार कराल ना तर ते, ते एकदम असं कोरडं फडफडीत होईल. त्याच्यामुळे थोडंसं कोमटसर असतानाच हे मिश्रण ह्याचे लाडू वळायला घ्यायचे लगोलग. तर आता लाडू वळून घेऊयात आपण. तर हे बघा, मिश्रण थोडंसं कोमटसर असतानाच ह्याचे आपल्याला छानपैकी लाडू वळून घ्यायचे आहेत. ऑलरेडी एक लाडू वळून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा, जबरदस्त मस्त वळला जातो लाडू, बघू शकाल इथे तुम्ही. अतिशय पौष्टिक होतात हे लाडू, लहान मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता. हे बघा, मस्त छान गोल गरगरीत छान वळला गेलाय लाडू. तर अशाच पद्धतीने आता इथे सर्व लाडू कोमट मिश्रण असतानाच छानपैकी मी वळून घेत आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व लाडू मी छान करून घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे, अतिशय सुंदर लागतात चवीला, जरूर करून बघा. आणि जर समजा जर तुमचं मिश्रण थोडंसं कोरडं फडफडीत झालं तर त्याच्यामध्ये तूप गरम करून घाला, लाडू सहज वळला जातो. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व लाडू करून घेतलेले आहेत मस्त. तर अशाच कशी वाटली आजची तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.